असा त्याचा अर्थ आहे.
पाच मिनिटं.
राज्यात मूळ जमाबंदी वेळी तयार करण्यात आलेल्या नकाशांमध्ये तसेच एकत्रीकरण योजनेवेळी तयार करण्यात आलेल्या गटांच्या नाव नकाशांमध्ये त्यावेळी अस्तित्वात असलेले ग्रामरस्ते, शिवरस्ते, गाडीमार्ग, पायमार्ग इत्यादी दर्शवण्यात आलेले आहेत. मात्र त्यानंतर वेळोवेळी तयार करण्यात आलेल्या नवीन रस्त्यांच्या नोंदी गाव दप्तरी नसल्यामुळे स्थानिक पातळीवर या रस्त्यांच्या वापराबाबत तक्रारी, अतिक्रमण इत्यादी समस्या उद्भवत आहेत.
बोला.
या पार्श्वभूमीवर रस्त्याचे वर्गीकरण, सदर रस्त्यांच्या अधिकार अभिलेखातील नोंदी, रस्त्यांना क्रमांक देणे इत्यादीकरिता सूचना निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती. त्यानुसार शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. ज्याच्यामध्ये आता शासन निर्णय आहेत शासनाने
हे हे जे निर्णय घेतलेले ते कशामुळे घेतला त्याचा आता लोक हे सांगितलंय.
हां
आता काय घेतला ते पुढंच सांगतो.
हो.
हा नंबर
म्हणजे महत्वाचं
वाचून ते वाचा वाचा काय नाही तर मी वाचतो, पण पटपट वाचू.
दोन, गाव नकाशावर उपलब्ध असलेले रस्त्यांचे प्रकरणाबाबत. ग्रामीण भागामध्ये मुख्यतः खालील प्रकारचे रस्ते आहेत. ग्रामीण रस्ते एका गावाहून दुसऱ्या गावात जाणारे. हद्दीचे ग्रामीण रस्ते एका गावाहून दुसऱ्या गावात जाणारे. ग्रामीण गाडीमार्ग ज्याच्यामध्ये पोटखराब एका गावाहून दुसऱ्या गावात जाणारे. चार, पायमार्ग पोटखराब एका गावाहून दुसऱ्या गावात जाणारे. त्याच्यानंतर पाच, शेतावर जाण्याचे पायमार्ग व गाडीमार्ग. असे पाच गाव नकाशावर उपलब्ध असलेल्या रस्त्यांच्या प्रकाराबाबत हे रस्त्याचे पाच प्रकार आहेत. त्याच्यानंतर तीन, ग्रामस्तरावर रस्त्याची यादी तयार करणे. आता याच्यामध्ये प्रत्येक गावातील ग्रामसेवक, ग्राम महसूल अधिकारी जसं तलाठी साहेब यांनी महसूल सेवक जो की कोतवाल व त्या गावाचा पोलीस पाटील यांच्या मदतीने परिच्छेद क्रमांक दोन मध्ये नमूद रस्त्याची यादी तयार करतील.
तिथं थांबलो. ही यादी मी तशी तयार केलेली आहे याच्या आधी बी. असे सोळा रस्ते आहेत आजरसोंडा, तरेगाव, तपोवनचे. अजून याच्यातून कोणता रस्ता विसरला असला तर तुम्ही सांगायचं आहे.
हो, सांगायचं.
आलं का लक्षात?
बरोबर.
इथून पुढचं म्हणजे आम्ही तसे हे जे सरकार म्हणाले, हे जे आता हिरवे शर्टवाले मा म्हणू लागले, नियम कायदे आज नाही झालेले, हे ज पहिल्यापासून आपले बापदादा
पुढचं. हां, हां.
चालू आहे ना?
तेव्हापासूनच आहेत, पण परिस्थितीनुसार सगळं बदलायला लागलं.
बदलायला लागला.
त्याच्यानुसार मग सरकारला निर्णय घ्यायला लागायला.
निर्णय घ्यावा लागला.
आता पहिले हे संमती महामार्ग होता का? नाही, नॉर्मल रस्ते आहे ना.
हो.
तसं आता सरकारचं लक्ष ह्या ग्रामीण भागावर आहे. आता सरकारचा पुढचा टप्पा आहे.
भागावर.
आता हे सिमेंट रस्त्याचं काम संपलं जवळजवळ त्याचं.
हो.
आता त्याचं म्हणणं आहे प्रत्येक शेतात रस्ता झाला पाहिजे, ते तुमची मागणी आहे.
झाला पाहिजे.
आता सरकारने सुद्धा ठरवलं.
ठरवलं.
मात्र त्याच्यासाठी आपल्याला लागणारी माहिती आधी तयार करावी लागते.
हो.
ती माहिती तयार करायचं आम्हाला सांगितलेलं आहे. आणि आम्हाला माहिती कोण देणार?
आम्हीच देणार.
शेतकरी देणार नाही.
हां, आणि ती माहिती कशी द्यायची ती आम्ही सांगायलो तुम्हाला.
हो ना.
असं सगळे मिळून करायचंय.
हां, सगळ्यांनी.
तुम्ही जर म्हणता मी तलाट्याजवळ अर्ज दिला आणि तलाठी रस्ता करून देईन तर होणार नाही.
नाही, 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 नाही.
किंवा मी मी म्हणेन ह्या माणसाचा अर्ज आला आणि मी तहसीलदार साहेबाला सांगितलं याचं काम करा, तशाने होणार नाही.
हो. होणार नाही, होणार नाही.
नाही नाही साहेब,
आता
हं.
मी प्रत्येक गाव आहे ना,
यामध्ये
हं.
मी एकोणीसशे नव्वद पर्यंत सरकारच्या याच्यात मी काम केलेले आहे, शासनाच्या.
हे एकदा वाचून होऊ दे.
हो.
या. तर तुम्हाला मी सांगतो, असे पूर्ण रस्ते आहेत. आता इथं भूमी अभिलेखमध्ये आपले नकाशे आपल्या तपोनापुरता
एकदा हे जी आर वाचून हो एकदा, हा म्हणजे नंतर तुम्ही प्रश्न मांडा.
जे जीवावर हा. हं.
आता यामध्ये मध्ये आता साहेबांनी एका शब्दात सांगितलं की सज्जामध्ये जायचं, नागरिकांसह शिवार फेरी करायची आणि तुम्ही त्याला सहयोग देणार.
हं.
या यादीमध्ये काय असते? गाव नकाशावर नोंद असलेले वापरातील तसेच अतिक्रमण झालेले सर्व रस्त्यांची नोंद यासोबतच्या प्रपत्र एक मध्ये स्पष्टपणे देण्यात येईल. नंबर दोन, वापरात असलेले परंतु गाव नकाशावर नाहीत अशा रस्त्यांच्या तपशील यादी प्रपत्र दोन मध्ये समावेश करण्यात यावा. त्याच्यानंतर तीन, अतिक्रमित रस्त्यांबाबत मंडळ अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी रस्तानिहाय प्रस्ताव तयार करतील. यामध्ये लगतचे शेतकरी यांचे परिपूर्ण नाव, सातबाराचा उतारा, फेरफार नोंदी इत्यादी यांचा तपशील नमूद करतील. गाव नकाशावर नाहीत पण जमीन आहे, त्यांचा सातबारा आहे, त्यांचा फेरफार नोंदी. त्याच्यानंतर चार, गाव निहाय तयार करण्यात आलेली रस्त्यांची प्राथमिक यादी ग्रामसभेमध्ये सर्व ग्रामस्थांच्या माहितीसाठी ठेवण्यात येईल. ग्रामसभेच्या मान्यतेनंतर अंतिम झालेली यादी ग्रामसभेच्या ठरावासह तहसीलदार यांच्याकडे सादर करण्यात येईल.
त्याच्यासाठी मी कालपासून मेसेज टाकलो की कधी ग्रामसभा ठेवायची ते ग्रामसेवक आणि सरपंच ठरवून घेऊ शकतात.
हं. हो, हो.
आणि त्या ग्रामसभेला मग जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, पोलीस पाटील, आमदार, खासदार कोणाला बोलवायचं तर बोलवा.
हो. हो ना.
आणि समस्या सोडवण्यासाठी सगळ्याचं काम आहे. आता कोणाला सरपंचाला चला म्हणलं तर रिकाम पण नाही, ग्रामसेवकला चला म्हणलं तर
असं.
मला वाटते मला वाटते ते
रिकाम पण नाही. मग आता तलाठी तरी काय करीत, कुठं कुठं देऊ देईन?
काय करणार?
होय साहेब,
हो ना.
हं?
मला वाटते दोन ऑक्टोबरला घेतो.
आता नंबर पाच,
जरा दहा मिनिटं राहिले.
काय हो ना, ते तेच सांगितलं
आता
वाचून दाखवायले,
आता.
साहेबांनी सांगितल्यानुसार सर्व गावकऱ्यांना ज्यांना अडचणी आहेत त्यांच्या माहितीनुसार आपल्या सर्व शेतकरी बांधवांना ग्रामसभा घेणे गरजेचे आहे.
वाचून दाखवायले.
आता नंबर पाच, भूमी अभिलेख विभाग यांच्यामार्फत सीमांकन.
आणि ही पुढची पायरी आहे.
ग्रामसभेत हा
समजा जर रस्ते अडलेले असतील, कमी दिसत असतील तर त्याला आपल्याला मोजणीच करावं लागते,
हो हो.
मोजणी.
आता याच्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे, ग्रामसभेत मान्यता प्राप्त झाल्यानंतर सदर यादीमधील गाव नकाशात नसलेले व अतिक्रमित रस्त्यांची यादी तहसीलदार यांच्यामार्फत उपअधीक्षक भूमी अभिलेख यांना उपलब्ध करून देण्यात येईल.
म्हणजे मोजणी ऑफिसवाले.
सदर यादीतील रस्त्यांचे उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्या कार्यालयामार्फत सीमांकन करण्यात येईल. सीमांकन करताना रस्त्यांची सध्याची उपलब्धता आणि नकाशावरील त्यांची मूळ जागा विचारात घेतली जाईल.
भूमी अभिलेख विभागातर्फे मूळ गाव नकाशांचे स्कॅनिंग, डिजिटायझेशन व भूसंदर्भीकरण, ज्याला आपण लोकेशन जिओ रेफरन्सिंग म्हणतो ना, ते प्रकल्प सुरू आहे. त्याद्वारे सध्या नकाशामध्ये अस्तित्वात असलेल्या सर्व रस्त्यांचे लांबी, रुंदी, अक्षांश, रेखांश डिजिटल स्वरूपात संधारण करण्यात आलेले आहे.
अ, उत्तम आपला रस्ता घ्या ना करून. हा, असू द्या की मात्र करून मागणी आपली पाहिजे.
उपअधीक्षक भूमी अभिलेख यांनी सदर
मागणीला काय त्याची ऑटोमॅटिकच आहे रस्ता.
पुन्हा म्हणणं काय की मेंबरनं हे केले म्हणून.
भूसंदर्भीकरण इथं जी आर वाचणं चालू आहे केलेल्या नकाशांच्या आधारे
हो, करा करा.
ते जी आर चालू आहे.
जागेवरील रस्त्यांचे सीमा अक्षांश रेखांशासह
हा, असू द्या की बसा.
आम्ही कधीच बसलेला आहे रस्ता.
निश्चित करण्यात यावेत. आता याला बाउंड्री पिलर्स, ज्यांचा एक एक गुंठाही एक इंचही जमीन ना इकडं जाती ना तिकडं जाती, तुमचं वंशावळ वाढते पण तुमची जागा अशी वाढत नाही.
शांत
त्याच्यामुळं अक्षांश आणि रेखांश याला हॉरिझॉन्टल आणि लॅटिट्यूड पॅरलल आडव्या आणि उभ्या रेषा आखलेल्या आहेत असं सरकार सांगते. म्हणून कोणी म्हणायचं नाही मग ही जागा इकडे गेली आणि तिकडे गेली, ते ॲटोमॅटिक तुमचं आता मोबाईलद्वारे ते हे होत आहे.
दाखवून देते कुठून नकायचा रस्ता होता कुठं.
आता याच्या जे काही बाउंड्री लागल्यात याकरिता जमाबंदी आयुक्त व संचालक भूमी अभिलेख पुणे यांच्यामार्फत स्वतंत्रपणे सूचना निर्गमित करण्यात येतील. आता गाव नकाशावर नसलेले व अतिक्रमित रस्त्यांबाबत का करावयाची कारवाई, याचा उल्लेख करा सर.
हं.
हो, आता
हां, आता याच्यामध्ये नंबर एकचा पॉईंट, मग साहेब त्याचा उलगडा करतील. तहसीलदार यांचे मार्फत ग्रामसभेकडून प्राप्त यादीच्या अनुषंगाने गाव नकाशा, सीमांकन अहवाल, सात बारा, फेरफार नोंदी, ग्रामसभा ठराव यांचा संदर्भ घेऊन प्रत्यक्ष पाहणी करतील व अतिक्रमित रस्त्यांबाबत अतिक्रमण निष्कासन करणे कामी संबंधितांना उपलब्ध तरतुदीनुसार नोटिसांची बजावणी करणे.
आलं लक्षात. आता तुम्ही जे प्रश्न उपस्थित केला, तुम्ही सांगायचं कोण्या गटात कोणी रस्ता अडवला, ठीक आहे.
अडवला. हो.
मग तुम्ही सांगितल्यानंतर तहसीलदार साहेब आम्हाला जाऊन सांगतील तुम्ही जाऊन पहा, तुम्ही यांनी जी माहिती दिलेली ती बरोबर आहे का.
हो. बरोबर आहे की.
आम्ही नकाशा जे काय आमच्याकडे कागदपत्र उपलब्ध त्याच्यानुसार आम्ही आमचा अहवाल देऊ. तुम्ही अर्जावर सगळी माहिती द्यायची आणि त्याचा मग तहसीलदार साहेब अभ्यास करून पाहणी करून निर्णय देतील.
हो.
जिथं मोजणीचं काम आहे ते मोजणीवाल्याला सांगून मोजणी करून घेतील. आलं लक्षात.
हो.
आणि जिथं स गावामध्ये सहमतीनं आपशी चर्चा करून सुटत असेल तर त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
हो.
हे अगदी सरळ सोप्या भाषेत साहेबांनी
आणि जो कायदेशीर
हां.
सांगितले.
ज्याला समजा
आता जिथं जिथं
आता
कायद्याचीच भाषा कळती त्याच्यासाठी मग थोडासा
हम्म.
आता ज्याला कायद्याची भाषा करते त्याचे पुढचे
टाइम लागतो.
हां.
हां.
अतिक्रमित रस्ते निष्कासित करताना मामलेदार न्यायालय अधिनियम एकोणीसशे सहा च्या कलम पाच अन्वये अतिक्रमण प्रस्तावांमध्ये संबंधितांना सुनावणीची नोटीस बजाव करण्यात येते.
नोट तहसीलदार साहेब नोटीस देतील, आम्ही त्याला नोटीस देऊ.
नोटीस.
तू अतिक्रमण काढायला का आम्ही काढू.
सुनावणीची नट
मग तुम्ही आता पाहिलं औरंगाबादला कसं, अशात कोणी गेलं का औरंगाबादला?
हो. हां. नाही.
दोहीकडे पाडे सगळे दुकानं बिकानं चटत.
<laughs>
सुनावणीची
चौकडच चालू आहे.
नाही नाही, रस्ते करूनच घ्या,
नोटीस बजावणी.
हां.
मुलाला नको. आज
हां.
आता पुढचा सु
कोणाला पाठीशी जर घातलं, याच्यातून चाललं, याच्या वावरातून त्याच्या काढतून, पहिले रस्ते
नाही
आता हे
बंदच झाले,
ते ऐका, आम्हाला ऐका,
एका
पाणी.
दोन दोन मिनिटं ऐका, दोन
बळीभाऊ तुम्ही नंतर बोला, एकदा होऊ द्या
थोडस थांबा.
हो दे, वाचून होऊ
ह्याच्यात.
हा, ये नियोजन होऊ द्या.
द्या थोडक्यात. जिथं ही कसं आहे, ही एक कायदेशीर भाषा म्हणजे पुस्तकी भाषा आहे,
सुनावणीची नोटीस बजावणी केल्यानंतर आता एकच
हां.
तर त्याचं मी थोडक्यात सांगतो म्हणजे तुमच्या ध्यानात येतं.
तुम्हाला जे प्रश्न ऐका की जे प्रश्न पडतील ना ते
ऐकलंय क्या?
हं.
याच्यानंतर क्लिअर होतील. फक्त साहेब त्याचा उल्लेख करतील आणि मी वाचेन,
हो.
बरं, हो, बरोबर आहे.
वाचा.
हो हो
त्यांना बोलू द्या आणि मी हे करतो म्हणजे
मोकळं. हा.
हा, काय
नंतर तुम्ही एक घंटा घ्या साहेबांचा,
हो, हो, हो
हा.
साहेब
ना.
हा, काय अडचण नाही.
आपल्यासाठीच आले,
हो.
हो,
पण याच्यात सगळे प्रश्न सुटतील.
हो.
आज बळीभाऊला जे समजला इतिहास ते तुम्हाला पण समजणार, म्हणजे तुम्हाला पण प्रश्न उलगडतील.
हां.
आज सुनावणीची नोटीस बजावणी केल्यानंतर संबंधित पक्षकारांची मंडळ अधिकारी कार्यालयात सुनावणी घेण्यात येईल.
हो ना.
प्रकरणी आवश्यकता असल्यास पाच साक्षीदार, लगतचे खातेदार व यांचे जबाब व लेखी म्हणणे घेण्यात यावे. तदनंतर तहसीलदार यांनी मामलेदार न्यायालय अधिनियम एकोणीसशे सहाचे कलम पाच सेक्शन टू म्हणजे त्याच्यात दुसरा संदर्भ नुसार अतिक्रमण निक्षा निष्कासित करण्याबाबतचे आदेश पारित करावे.
कायदे
सदर न्याय निर्णयांमध्ये संबंधित रस्त्याचा वापर, सार्वजनिक गरज व इतर अनुषंगिक बाबी नमूद करण्यात याव्या. अतिक्रमण निष्कासित केल्यानंतर उपअधीक्षक भूमी अभिलेख विभाग यांच्या कार्यालयामार्फत सदर रस्ता नकाशात दर्शवून सार्वजनिक रस्ता अशी नोंद करून घ्यावी. प्रस्तुत प्रकरणी अतिक्रमण निष्कासित करताना आवश्यकता भासल्यास पोलीस यंत्रणेमार्फत मदत घेण्यात यावी. याकरिता पोलीस यंत्रणेबाबत कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. याबाबत गृह विभागाच्या दिनांक पाच पाच दोन हजार म्हणजे पाच मे दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन पत्रान्वये सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत.
ठीक आहे, थांबतो. आता तहसीलदार साहेबांनी एकदा आदेश दिला सगळे कायदेशीर प्रक्रिया करून, मग त्याची आता नकाशाला जरी नोंद नसली तर सातबारात नोंद घेण्याची कारवाई आम्ही करणार.
हं. बरं.
त्या सातबारावरच रस्त्याची नोंद घेण्यात येणार इतर अधिकारावर.
नो बरं सर. हो, हो सर.
आलं लक्षात? म्हणजे कायदे जरी पहिल्यापासून असले पण त्याचा आता अंमलबजावणी करायची शासनानेच ठरवलेलं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला आधी पूर्वतयारी करायची.
हो. ठरवलं. बरं.
त्याच्यासाठी मी आज आलेलो आहे.
बरं.
ग्रामसभा घेतल्यानंतर पुन्हा अजून जास्त समजून सांगता येईल, कारण तेव्हा ग्रामसेवक साहेब येतील, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, जे कोणी नेते मंडळी, सगळ्याची मदत घ्यायची आपल्याला.
पुन्हा हां, थोडा वेळ. हो. हो. हो ना. हां.
आलं लक्षात?
हो ना.
प्रशासनातले अधिकारी आणि इकडं लोकप्रतिनिधी आणि आम्ही कर्मचारी सगळ्यांनी मिळून ह्या समस्या सोडायच्या.
हो, गाव पातळी. हो हो ना.
आलं लक्षात? आणि सगळे एक झाल्याशी समस्या सुटत नाही.
सुटत नाही सर.
ग्रामीण भागातील सर्व प्रकारच्या रस्त्यांचे एकत्रित नोंदी घेणे. आजपर्यंत आपल्या नोंदी झाल्यात, पण काही जणांच्या नोंदीच नाहीत. आता आपल्याला नवीन वाटा, नवीन नदा, एक शेत एक रस्ता, डोक्यावरून तर आपण शेतात म्हणजे पायान जाणार नाही उचलून काय, त्याच्यासाठी सरकारने हे केलं.
नाही, नाही. नाही, नाही, नाही.
मूळ सर्वेक्षणाच्या वेळी मोजणी केलेले व रस्त्यांच्या लांबी व रुंदीच्या नोंदी उपलब्ध असलेल्या रस्त्यांच्या नोंदी तलाठी गाव दप्तरात घेण्यात आलेल्या नाही. तसेच काही गावांमध्ये निस्तार पत्रकात अशा रस्त्यांच्या नोंदी घेण्यात आलेल्या आहेत.
परिच्छेद क्रमांक दोन मध्ये नमूद रस्त्यांच्या नोंदी केवळ संबंधित गावाच्या आकारबंदात रस्त्यांकडील क्षेत्र या सदराखाली गावातील सर्व रस्त्यांच्या एकूण क्षेत्राची नोंद आहे, परंतु त्याबाबतचा तपशील उपलब्ध नाही. म्हणजेच संबंधित रस्ता कोणकोणत्या हद्दीवरून जातो याबाबतच्या नोंदी रस्त्याच्या लगतचे सातबारा अधिकार अभिलेखात इतर हक्कात घेणे आवश्यक आहे. तसेच संपूर्ण रस्त्याची लांबी व रुंदी, तो रस्ता कोणकोणत्या स च्या हद्दीवरून, सर्वे नंबर, गट नंबरच्या हद्दीवरून जातो यांच्या एकत्रित तपशील व नोंदी गाव दप्तरात ठेवणे व अद्ययावत करणे आवश्यक आहे.
सर्वे नंबर, सर्वे नंबर, गट नंबर, म्हणजे जे नकाशात आहे आणि जी आता परिस्थिती आहे ती आता आपल्याला सातबारात दाखवायची, जी सातबारात नाही.
सात.
आता तुम्हाला हे जे नकाशात दाखवलं आहे ते तुमच्या सातबारात नाही, आलं का लक्षात?
नाही. हो. नाही. नाही.
आता त्याच्या नोंदी घ्यायच्यात आणि त्या मोजणी करून घ्यायच्या, त्याच्यासाठी हे कायदा केला आहे सरकारने आता.
हां. काय झालं? हो.
आता काय कोणी म्हणेल मला वाट होती, कोणी म्हणेल नव्हती.
हां. हां.
आता तुमच्याकडे जर वाट वाटणी पत्रामध्ये काही संदर्भ असेल किंवा जुना एखादा कागद असेल, साहेबाकडे ते नसते, मग तुम्ही काय म्हणता माझ्याकडे कागद आहे मी दाखीन कोणाला, त्या आता साहेबाला देण्याची हीच काळ आलेला आहे. मग तुम्हाला वाट पण भेटेल आणि तुमची ती जमीन पण होईल. ठीक आहे. त्यामुळे नागरिकांना व हित संबंधितांना रस्त्यांच्या तपशील एकत्रितपणे सहजरित्या उपलब्ध होऊ शकेल. त्यामुळे रस्त्याच्या नोंदी अभावी उद्भवणारे वाद कमी होतील. ग्रामीण भागातील सर्व प्रकारच्या रस्त्यांच्या एकत्रित नोंदी घेणेकामी महसुली गाव दप्तरात गाव नमुना नंबर एक फ समाविष्ट करण्यात येत असून त्यामध्ये सर्व प्रकारच्या रस्त्यांच्या नोंदी तपशिलासह एकत्रित घेण्यात याव्या. सदर गाव नमुना नंबर एक फ याच्या नमुना प प्रपत्र तीन मध्ये सोबत जोडलेला आहे. आता प्रत्येक रस्त्यासाठी विशिष्ट संकेतांक निश्चित करणे. संकेतांक म्हणजे क्रमांक द्यायचा आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच ग्रामीण विभाग विकास विभागाचे जे रस्ते गावातून जात आहेत त्याबाबत तेच संकेतांक कायम ठेवावे. अभिलेख अद्ययावत ठेवण्यासाठी आणि रस्त्यांची ओळख सुलभ होण्यासाठी प्रत्येक ग्रामीण भागातील ग्रामीण रस्ते, हद्दीचे ग्रामीण रस्ते, ग्रामीण गाडमा गाडीमार्ग, पायमार्ग, शेतावर जाण्याची पायमार्ग, गाडीमार्ग शेतकऱ्यांना देण्यात यावे. कोड बांधण रस्त्याच्या रस्त्याला खालीलप्रमाणे विशिष्ट संकेतांक. आता त्याला एक म्हणजे सारणी असते. आता आपण अ लिहितो तर एक करतो तर पुढे त्याला क खा किती करतो, तसं जिल्हा पहिले जिल्हा येईल, त्याच्यानंतर तालुका येईल, त्याच्यानंतर गाव येईल आणि रस्ता, रस्त्याचा प्रकार आणि ते एक अंकी.
याची तारीख तारीख पण
पाच पाच हे एकोणतीस आहे,
नाही, एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आता तुम्हाला समजलं, एखादा नवीन रस्ता निर्माण झाला तर जिल्हा, तालुका, गाव आणि रस्त्याचा प्रकार, त्याच्या अंकी आता इंग्रजी वर्णाक्षर असेल, इंग्रजीमधून रस्ता तयार.
त्याला नंबर द्यायचे आता आपल्याला रस्त्याला. तुम्ही जसं
हां, नंबर.
हा
म्हणालेत ना आता हे हे रस्ता ते आता तसा
हां.
हा
विषयच नाही. नालेगाव
हां.
हा.
जिल्ह्याचं नाव, आडनाव, रस्ता क्रमांक इतका.
ओके.
तुम्हाला ते नावाचा आणि गावाचा विषयच नाही, गट नंबर
हा म्हणजे
नाही, नाही.
विषय नाही. जसे आता राज्य रस्ता, केंद्र रस्ता असे रस्ते आहेत ना, ना
हां.
हो
रस्त्याला नाव
रस्ते नंबर
हो,
आहेत ना, तसे
नंबरवरूनच
नंबर त्याला.
आता ह्या रस्त्याला डायरेक्ट नाव देऊन मोजणी करून त्याचं म्हणजे
नाव.
नंबर.
फायनलच करायचं असं सरकारने
हो
फायनल, फायनल.
ठरवलेलं आहे.
हो
हो.
मग त्याला एक महिना लागू का एक वर्ष लागू तो विषय वेगळा आहे, पण काम सुरुवात करायची एवढं नक्की आहे.
एक हो. सुरुवात. हो, हो.
आता आपल्याला याच्यामध्ये ते बी नाही समजलं, कोणाला अक्षरी समजत नाही, कोणी म्हणते आडव्या लाईन मध्ये. सरकार बघा किती दाखल घेते आपल्याला, ते सांगतंय डबल लाईन असल ते जिल्हा आहे, डबल लाईन दिली
लय बारकाई ना आपली सुई बारीक किती.
हा.
पण डॉट डॉट ते मधात
गटाही सगळं दाखवलं.
नाही नाही मी केलं हे तयार.
अशा गॅप सोडल्या.
नाही होय म्हणायची
त्याच्यानंतर
नाही नाही
गरजच नाही ना.
तुम्हाला तालुका माहीत नसेल तर
हे मी केलेलं आहे तयार. हे नकाशाहून तयार केलं मी.
हां.
तालुक्याला अशी एक रेष तुटपुटकी
साहेबांनी हे तयार केले का?
मी तयार केलेलं नकाशा.
टिंब दिले,
हां.
गट नंबर आहे कोणता न- रस्ता कोण्या
वापरात आहेत परंतु नकाशात नमून नाही.
नाही.
गटाला गेला?
बरेच रस्ते असे आहेत ते वापरात नाहीत, पण गट नकाशावर तिथं आहे.
आहे.
त्याच्यासाठी पण शासनानं दखल घेतली. हे रस्ते उद्या कदाचित काय झालं तर या रस्त्याने तुम्हाला सुच हे करण्यासाठी त्यांनी असं त्याचं पण नमूद केलंय डॉट डॉट देऊन.
हो.
आता याच्यामध्ये रस्ता क्रमांक कसा असते तर तीन अंकी स्वतंत्र क्रमांक आहे. त्याच्यामध्ये आता जिल्हा हिंगोली असेल, जिल्हा हिंगोली तालुका औंढा नागनाथ असेल, जिल्हा हिंगोली तालुका औंढा नागनाथ असेल, त्याच्यात गाव क्रमांक आला. त्याच्यानंतर जिल्हा हिंगोली आहे, तालुका औंढा नागनाथ आहे, गाव क्रमांक बघा आता आपलंच गाव तपोवन आहे, तपोवन मधले रहिवासी तपोवन मधले दरेगावमध्ये आले.
हां.
मग आता दरेगावमध्ये आले आणि तुम्ही चौदा जण तिकडे चारशे तीन चारशे पद आजूर सोंड्यात गेले, उद्या ते लोक जास्त झाले तुम्हाला म्हणले रस्ता देत नाही, त्याची दखल इथं घेतली की बाबा ह्या हे रहिवासी इथले तिथं का, म्हणजे तपोवन दरेगाव आजूरसोंडा करदाळा कोणाची सावंतबोरीमध्ये आहे त्यालाही तिथं जायचंय, तर त्याची चौथा रस्ता पाचवा रस्ता अशी याच्यात नोंद होईल.
आदर्श आहे. हो. नोंद. हां.
आता हे त्याचं वर्गीकरण
ज्या गटात जमीन आहे त्या गटाला.
म्हणजे तुम्ही म्हणता प्रत्येकापर्यंत.
नाही करू द्या हो, पण मला मला आपण काही बोलायला नाही शिल्लक.
हा नाही तुम्ही बोलले तरी काही नाही ना, पण काय होईल माहिती आहे का, ग्रामसभा घ्यायची, त्या ग्रामसभेला ते हजेरी, समिती व त्यांची कार्यपद्धती.
व्यवस्थितच नाही नाही काय हरकत नाही, बोला. हा हा हा
आता आपले आपण आपले नमुदे दाखले वगैरे द्या, तुम्ही दाखले द्या, ते नमूद करतील, तुमचे भांडणं असतील ते मिटवतील.
मामा इकडे ऐका ना, इकडे शेतकरी.
आता आपण एक आहेत, आपण काय जमीन घेऊन जाणार नाही, पण आपण जोपर्यंत आहेत तोपर्यंत सुजलाम सुफलाम भारत करू. जय जवान जय किसानचे नारे झाले, आता आपण सुधरतील या अनुषंगाने रस्ते लागतील.
आणि महत्वाची गोष्ट, आता तुमची एक मागणी मान्य केली सरकारने मराठा आरक्षणची,
आता हा
हो.
आता तुम्ही थोडं आमचं बी ऐका, हे बी तुमच्यासाठीच आहे.
हा
हो, आमच्यासाठीच आहे साहेब.
हो हो, नाही हो, रस्ते गोष्ट
मान्य आहे की
हाय हाय.
तुम्ही थोडे देणार आमच्या रस्त्यावर.
म्हणजे दोन गोष्टी आम्ही तुमच्या ऐकलो तर एक गोष्ट
कोणता रस्ता?
हो, ऐकावं लागेल.
आमची बी ऐका बुवा. आणि ते तुमच्या भल्यासाठीच आहे.
सगळे सगळे टोटल
भल्यासाठी.
आपल्या संडास
हे यायचे
आमच्या याच्यामध्ये
टोटल टोटल
यायचे ट्रॅक्टर कोणी जाऊ देईन झालंय
मी तुमच्या गावाला तलाठी आहे म्हणून मी तुम्हाला
या शिवाला डायरेक्ट
त्याच्यासाठी
ते म्हणायलो,
नाही
गेलेले आहे ना.
उद्या दुसरा येईन ते
नाही सर,
व्हिडिओ करा
सांगन,
नाही नाही.
तुमचा, सगळे येतात.
पण ह्या रस्त्याचा वापर कोण करणार आहे?
हे रस्ते झाल्यावर जे सीबीने
तुम्ही करता, तुमचे पोरं
आम्हीच करतो.
रस्ते तयार होतात
करतात.
हो हो.
मामा मोठे झाले.
आणि लोक बघत काम मुरून मुरून टाकून ते अं, भविष्यात असं चांगला होत असतो रस्ता.
समिती व त्यांची कार्यपद्धती.
ऐका ना, आता जिल्हे याच्यासाठी काय केलं थोडक्यात सांगतो. जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्ह्याची कमिटी आहे, त्याला अध्यक्ष कलेक्टर साहेब,
हा.
राईट.
मग जे जिल्ह्याचे मोजणी अधिकारी असतात ते कृषी अधिकारी, असं जिल्ह्याचे जे मोठे अधिकारी आहेत समजा ते त्याच्या जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर अध्यक्ष तहसीलदार साहेब, मग तालुका कृषी अधिकारी, असं प्रत्येक लेवलला.
हो. हो. हा, लेवलला.
आणि गाव लेवलला तलाठी, कृषी साहेब आणि ग्रामसेवक, अशी त्याची सिस्टम आहे.
हो. काय सिस्टम.
गरम
साहेब, बाबा काय म्हणायचे?
हो, हॅलो, हा
आता थांबा,
मग समस्या नाही.
तपोवन मध्ये आहे.
तुमच्या समस्या आता एक ना एक पॉईंट घ्यायचा आहे. साहेब आपल्यासाठीच आहे, त्याचं
बर, कशाला?
हा.
औरंगाबादला राहतात, ते जाणार नाही.
नाही नाही.
नाही हो, मॅडम मध्ये मला नंतर घ्यायला जमा, रिटायर झाल्यावर घ्या, सध्या नसतं घ्यायला जमा.
तुम्हीच असता सगळ्यात जवळ आहे. असं इथून पुढे तर होणार नाही बघा. हे तुमचं एक ना एक माणसाची होते ना.
ऐका ना, मी याच्या स्टेटमध्ये कसं आहे, भाग घेता येत नाही.
नाही नाही, खरं आहे.
आता दादा आले, कोणी आले, कारण यांना वाचलं की समजते, लय लांबण लावायची नाही.
हा नाही नाही, बरं ठीक आहे. नाही तसं काय करू नका, कारण कसं आहे, मी शासनात नोकरीत असल्यामुळं आम्हाला डायरेक्ट भाग घेता येत नाही कोणी गोष्टी.
तुम्हाला समजून सांगावं लागतं, तुम्हाला समजून सांगणारच कोण नाही. साहेब आहेत. आता साहेबांना सांगितलं,
हो साहेब, जे नवीन रस्ते पडलेत का आता, म्हणजे उदाहरणार्थ पहिले असल्याच्या नंतर दुसरे पडले तर त्याला नाव आकडे नाहीत म्हणा की त्याला त्याला द्यायचे तर.
हो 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 ना. हा, आता द्यायचं सगळं मार्किंग करायचं ना,
सगळेलाच.
हे जे
सगळं करायचं आपलं.
हो, सगळेलाच आहे.
सगळे नंबर देणार आहेत.
अहो, जे आता पहिली वाट बंद झाली उदाहरणार्थ आपल्या आजाच्या काळातली, हा, तर आता दुसरी वाट पडत नाही या,
हो हो.
हो ना, ते करायचं ना, त्यालाच अद्ययावतीकरण म्हणतात आपण.
मग त्याला आकडे
त्याला त्याला
कारण हे जे नकाशे एकोणीसशे
तेच सांगायला ते
आला का तेच म्हणतो तू,
बहात्तर ला तयार झालेले. हो मामा
त्याला
तेच चालू आहे की आता.
ऐका की, तुम्ही मधात आले म्हणून.
तेच चालू आहे.
हे नकाशा झालेले एकोणीसशे बहात्तर ला.
हा,
किती वर्ष झाले? ती अठ्ठावीस आणि हे पंचवीस, किती वर्ष झाले? बावन्न वर्ष.
हो,
बावन्न.
ठीक आहे, बावन्न वर्षात ब- किती बदल झाले
बदल खूप झाले. मग वाटा आज अनेक दुसरे आल्याच ना, पहिल्या बंद झाल्या.
है ना? माझं पूर्ण ऐका, मी तेच सांगायलो, तुम्ही माझं ऐका हो.
विषय तेच चालू आहे.
ऐका की नारायण भाऊ.
बावन्न वर्षापूर्वी जे ज्या तलाठी ज्या शेतकऱ्याकडे वीस एकरचा मालक एकच होता, आता त्या वीस एकर मध्ये दहा जण झाले.
हा,
हा, हा, हा. ही भानगड आहे.
ते तर झाले ना.
अहो मी बी शेतकरी हो, मी तुमचा जसा अभ्यास आहे ना तसा माझा पूर्ण अभ्यास आहे.
हा,
तुम्ही ऐका. माझ्या आज्याच्या नावावर चारशे एकर जमीन होती, तेव्हा एकच मालक होता.
हो.
एकालाच विचारलं की का, आता तिथं झाले शंभर.
शंभर.